नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे. आज आपण ळ या अक्षराचा मराठी भाषेत कसा उपयोग होतो हे बघणार आहोत. ळ हे अक्षर ही एकमेव भाषा म्हणजे आपली मराठी आणि म्हणूनच या भाषेच्या समृद्धतेचा आम्हाला गर्व आहे. जर ळ अक्षर नसेल तर पळणार कसे, वळणार कसे, तंबाखू मळणार कसे, दुसऱ्यांवर जळणार कसे, भजी तळणार कशी, सौंदर्यांवर भाळणार कसे, पोरं टोरं तळ्यात मळ्यात खेळणार कसे, तिळगुळ कसा खाणार, टाळे कसे लावणार, बाळाला वाळे कसे घालणार, खुळखुळा कसा देणार, घड्याळ नाही तर डोळे कसे उघडणार, घड्याळ बंद पडले तर पळ कोण मोजणार, तळे भरणार कसे, खिळे कोण ठोकणार, नदी सागराला मिळणार कशी, जखम भळाभळा वाहणार कशी, पावसाळा उन्हाळा हिवाळा नाही उन्हाच्या झळा, नाही त्या निळ्या आभाळातून पागोळ्या खळाखळा, कळी कशी खुलणार, गालाला खळी कशी पडणार, फळा शाळा मैत्रिणींच्या गळ्यात गळा, सगळे सारखे कोण निराळा, दिवाळी होळी सणांचे काय, कडबोळी पुरणपोळी ओवाळणी पण नाही, तुम्ही काय चिंचपोकळीला राहता? भोळा साम सावळा श्याम, जपमाळ नसेल तर कुठून रामनाम, मातीचे ढेकळे नांगरणार कोण, ढवळे पवळे बैल जोततील कोण, पन्हाळ्याची थंड हवा खाणार कोण, निळे आकाश पिवळा चाफा, माळ्याच्या कष्टाने फळाफुलांनी बहरलेला मळा, नारळ केळ जांभूळ आवळा, नवऱ्याला बावळट बोलणार कसे, काळा कावळा पांढरा बगळा, कोवळ्या बकुळीचा गजरा माळावा कसा, आळीमिळी गोपचिळी बसेल कशी दात खिळी, भेळ नाही मिसळ नाही जळजळ नाही मळमळ नाही तारुण्याची सळसळ, पोळ्या लाटल्या जाणार नाही, टाळ्या आता वाजणार नाही, जुळी तिळी होणार नाही, बाळंत वेडे बनणार नाही, तळमळ कळकळ वाटणार नाही, काळजी कसलीच उरणार नाही, पाठबळ कोणाचे मिळणार नाही, सगळेच बळ निघून जाईल. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, काहीच कळेनासे होईल ळ शिवाय. धन्यवाद मित्रांनो. कशी वाटली ळ विषयी माहिती कमेंट करून नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.